विशेष मदत पॅकेजमध्ये धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे तालुक्याचा समावेश. नवीन शासन निर्णय पोहोचले, शेतकऱ्यांना दिलासा. आमदार प्रताप अडसड यांच्या प्रयत्नाला यश. राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज घोषित केलेल्या शासन निर्णयात मतदारसंघातील धामणगाव रेल्वे व चांदूर रेल्वे तालुके तसेच जिल्ह्यातील इतर सहा तालुके वगळण्यात आले. याकरिता आज तातडीने धामणगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रताप अडसड व तिवसा येथील आमदार राजेश वानखडे यांनी अमरावती आयुक्तांकडे निवेदन दिले व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित दादा पवार तसेच एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केली. त्यानुषंगाने सुधारित नवीन शासन निर्णय काढण्यात आले व त्यामध्ये चांदूर रेल्वे, धामणगाव तसेच अमरावती जिल्ह्यातील सहा तालुक्यांचा समावेश केला. आता जिल्ह्यातील चौदा तालुक्यातील शेतकऱ्यांना विशेष पॅकेज अंतर्गत लाभ मिळणार आहे.